मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत कोल्हापुरात शासकीय योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आता गती येणार आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत 31 जुलैपर्यंत सर्व योजनांची उद्दिष्टे पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आलेत. जिल्ह्यातील सर्व शासकीय योजना आणि सेवा विहित कालमर्यादेत तसंच मानक कार्यप्रणालीनुसार नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली आज एक महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. या बैठकीत मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत 1 मे ते 15 ऑगस्ट या कालावधीत सुरू असलेल्या उपक्रमावर सखोल चर्चा झाली. प्रलंबित कामांना गती देणं, योजनांचे फायदे जलद आणि पारदर्शक पद्धतीनं नागरिकांपर्यंत पोहोचवणं आणि प्रशासनाच्या कार्यक्षमतेत वाढ करणं हा या अभियानाचा उद्देश आहे. येत्या 31 जुलैपर्यंत महत्त्वाच्या सर्व योजनांचं उद्दिष्ट साध्य झालं पाहिजे, त्यासाठी विभागांनी काटेकोर नियोजन करावं असं जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट निर्देश दिलेत. बैठकीत महसूल, नगरपरिषद, जिल्हा परिषद, महानगरपालिका, कृषी, वाहतूक, आरोग्य, पोलीस, वन आदी विभागांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. डॅशबोर्ड प्रणालीवर सर्व प्रगती नियमित नोंदवावी असा आदेशही देण्यात आलाय. कृषी विभागासाठी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनांतर्गत 500 लाभार्थ्यांची निवड आणि माती परीक्षण प्रमाणपत्रांचं वेळेत वितरण करण्याचे निर्देश देण्यात आलेत. वाहतूक विभागाला शहरात एकसमान माहिती फलक लावण्याच्या सूचना दिल्यात. महिलांच्या सुरक्षिततेसाठीही स्वतंत्र कार्ययोजना राबवण्याचे आदेश देण्यात आलेत. एकूण 134 मुद्द्यांवर कार्यवाही करणं अपेक्षित असून यामध्ये PMAY, स्वच्छ भारत अभियान, आयुष्मान भारत, जलजीवन मिशनसारख्या महत्त्वाच्या योजनांचा समावेश आहे. 15 ऑगस्ट रोजी या अभियानात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विभागांचा आणि निवडक लाभार्थ्यांचा सन्मान सत्कार करण्यात येणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे. या बैठकीला अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, जिल्हा नगर प्रशासन अधिकारी नागेंद्र मुतकेकर आणि इतर सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते.